आमची गावाकडची पोरं म्हणजे लय विषय हार्डो. सकाळ सकाळी म्हैशीच्या धारा काढून आखरी दुधाचा चहा आणि सोबत गरम गरम चपातीवर मस्त ताव मारतात. पण तुम्हाला माहीत आहे का, चहासोबत चपाती खाल्ल्याने तुमच्या आरोग्याचं नुकसान होऊ शकतं? तर चला बघूया चहा आणि चपाती हे अनहेल्दी फूड कॉम्बिनेशन का आहे ते. आता आपला बब्या म्हणायला आमचा आजा गेली 70 वर्ष झालं chaha chapati खातोय, त्याला काही झालेलं नाही, तू काय सांगणार काय खायचं आणि काय नाही म्हणून ते. तर आधी तज्ञ काय सांगतात हे बघूया. चहा आणि चपाती हे कॉम्बिनेशन विरुद्ध आहार आहे. विरुद्ध आहार हे आयुर्वेदातील एक संकल्पना आहे. विरुद्ध आहार म्हणजे असे अन्नपदार्थ ज्यामध्ये एकमेकांच्या विरुद्ध गुणधर्म आहेत आणि ते एकत्र खाल्ल्यामुळे ते तुमच्या पचनाला आणि ऊर्जा निर्मितीला अडथळा निर्माण करतात आणि असे पदार्थ खाल्ल्यामुळे त्याचा आरोग्यावर वाईट प्रभाव पडतो. विरुद्ध आहाराचे उदाहरण द्यायचे म्हणजे मासे आणि दूध. मासे आणि दूध कधीही एकत्र खाऊ नये. हे दोन्ही पदार्थ एकमेकांशी विसंगत आहेत. दूध हे शीत गुणधर्मी आहे तर मासे हे उष्ण गुणधर्मी असतात आणि दोन्ही पदार्थ एकत्र खाल्ल्यास अशुद्ध रक्त निर्माण होते. तसेच दूध आणि फळे, दूध आणि मीठ, मासे आणि मध हे विरुद्ध आहार आहेत. तज्ञ असं सांगतात की चपाती आणि चहा सोबत घेणे हे विरुद्ध आहार आहे. त्याचं कारण असं की चहामध्ये टॅनिन आणि पॉलिफिनॉल हे घटक असतात आणि जेव्हा चहा आणि चपाती सोबत घेतो तेव्हा टॅनिन आणि पॉलिफिनॉल हे घटक पचनाच्या वेळी आयर्नसोबत बाइंड होतात किंवा बांधले जातात. त्यामुळे आपल्या बॉडीमध्ये आयर्न ॲब्सॉर्प्शन कमी होतं. परिणामी चपातीमधील लोह शरीराला मिळत नाही आणि आयर्न डेफिशियन्सीमुळे ॲनिमिया आणि सतत थकवा देखील जाणवू शकतो. त्यामुळे चहासोबत चपाती खाणे हा सकाळचा नाश्ता पूर्णपणे चुकीचा आहे. या नाश्त्यातून सकाळी काम करण्यासाठी जी ऊर्जा पाहिजे असते ती सुद्धा मिळत नाही. काही लोकांना सवय असते जेवणानंतर चहा घ्यायची, तर जेवणानंतर चहा पिऊ नये, कारण जेवणातून जे आयर्न किंवा अन्य घटक मिळणार असतात ते चहामधील टॅनिन आणि पॉलिफिनॉलमुळे शरीराला मिळत नाहीत. तसेच चहामध्ये दूध ॲड केलं की त्याचा pH 5 ते 6पर्यंत कमी होतो आणि ते ॲसिडिक बनते. त्यामुळे जास्त चहा पिणे हे ॲसिडिटीचे कारण देखील बनू शकते. आता विषय राहिला तो म्हणजे बाब्याच्या आज्याचा, जो गेली 70 वर्ष झालं chaha chapati खातोय. तर त्याचा असं आहे की प्रत्येकाची इम्युनिटी वेगवेगळी असते. काहींना लक्षणे लवकर दिसतात तर काहींना उशिरा. पण लक्षात ठेवा, विरुद्ध आहार खाणे हे शरीरासाठी अपायकारकच आहे. मग ते एकदा खा किंवा सातत्याने खावा, त्याच्यामुळे त्वचारोग किंवा अन्य आजार दिसू शकतात. ही विरुद्ध आहाराची संकल्पना आयुर्वेदात सांगितलेली आहे. तुम्ही या आयुर्वेदाच्या गोष्टी मानता का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडल्यास swag maza या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.